राजकीय आणि काही ते गोव्यामध्ये नसल्यामुळं या कार्यक्रमाला ते आले नाही. त्याचबरोबर पिल्लोजी हे येणार होते, परंतु त्यांचा केंद्रामध्ये कार्यक्रम असल्यामुळे ते पोहोचले नाही. परंतु त्याने आपल्या शुभेच्छा आम्हाला इथे दिलेल्या आहेत, त्याचा आपण इथे व्हिडिओच्या रूपाने पाहणार आहोत. आता मी सर्वप्रथम हा मागता आता जे पुढे जे आमचे फुलां दिवपी आसात तांची नांवां घेता, तांच्यांनी स्टेजी फाटल्यान येवचें. रुपेश करवत, विठ्ठल शेळके. आम्हाला संधी भेटली, दोनच वेळा आपण तुमच्या जवळ आलो, पण पहिल्याच वेळेला आपण होकार दिला, कॅलेंडर घेतला, लिहिलं. जो जो या संघटनेमध्ये आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी काम केलं त्याचा विकास झाला आणि त्यांनी प्रत्येकाचं योगदान या संघटनेमध्ये आहे. आणि याचा आम्हाला अभिमान आहे की आमचा समाज सत्तरी म्हालामध्ये खूप जागरूक समाज आहे. साऊथाचा दक्षिणेचा विचार करेल तर उत्तरेमध्ये खास करून सत्तरी तालुक्यामध्ये आपला विकास माननीय आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांच्या प्रयत्नाने भरकटोच विकास झालेला आहे. आपल्या इकडे PhD, LLB असो, डॉक्टर आहेत, 4-5 डॉक्टर आपले झालेले आहेत, इंजिनियर झाले आहेत. प्रत्येक क्षेत्रात इकडे युवा, तिथे युवा काम करत आहे. त्यामुळे धनगर समाज सत्तरीमध्ये तर मागासलेला नाही, विकासलेला आहे.